नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. badlapur अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी Akshay Shindeni आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती पुढे आली आहे. पोलिसांकडून बंदुकीने त्याने स्वतःवर गोळी झाडली असून त्याची प्रकृती सध्या गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. अत्याचारावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस Akshay Shindela घेऊन पोलीस स्टेशनकडे जात असताना त्याने त्यांच्याकडील बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर गोळीबार केला. यात एका पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा गोळी लागल्याची माहिती पुढे आली आहे. तर Akshay Shindela देखील गोळी लागली असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी badlapurमधील एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. त्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी Akshay Shindela चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. आता त्याला न्यायालयीन कोठडीतून पोलीस स्टेशनमध्ये नेत असताना त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.